नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता या ठिकाणी आलेली आहे. तर ज्या महिलांना नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचे हप्ते आलेले नाही आहे, तर अशा महिलांना आता डायरेक्ट चार हजार पाचशे रुपये पाठवले जाणार आहे. म्हणजे साडेचार हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये पाठवल्या जाणार आहे. तर मी असं का म्हणत आहे, तर त्यासाठी तुम्हाला पुढील व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं लागेल. नंतर आपण या व्हिडिओच्या बाबत बोलू.
आणि आता लाडक्या बहिणींसाठी महत्वाची बातमी. लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये मिळणार. लाडक्या बहिणींना तीन महिन्यांचे पैसे एकत्र मिळणार. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता हा एकत्र दिला जाणार आहे. लाडकी बहीण योजना आम्ही आणली असं काल देखील बोललं गेलं असं यावेळेस मुश्रीफांनी म्हटलंय. आधी तिजोरीची किल्ली आमच्याकडे होती, अजितदादानंतर ते खातं आता मुख्यमंत्र्यांकडे गेलंय असं हसन मुश्रीफांनी म्हटलंय. अधिवेशन झाल्यानंतर ते खातं पुन्हा आमच्याकडे येणार आणि तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये दिल्याशिवाय राहणार नाही असं वक्तव्यही मुश्रीफांनी केलंय.
आता ही योजना आम्ही सगळे सत्तेवरची मंडळी आहेत, आम्हीच आणली असं म्हणणार आणि ते काल म्हटलं घेतलं. परंतु मुख्य उपमुख्यमंत्री यांच्याकडे तिजोरीची किल्ली होती अजितदादा पवारकडं, आणि आमच्या महिला बालकल्याण मंत्री जे आहेत ते आहेत आदितीताई तटकरे, त्यांचीच सही होती. म्हणून मला आमचं म्हणणं आहे की आमचा अधिकार आहे. आणि आता तेच खातं अजितदादांच्या नंतर आता मुख्यमंत्र्यांकडे गेले, म्हणजे आता पुढची सही कुणाची होणार आहे? मुख्यमंत्र्याची. आणि अधिवेशन झाल्यानंतर पुन्हा ते आमच्याकडे येणार आहे. म्हणजे माझं म्हणणं आहे ते असा दावा करू शकतात, काल त्यांनी केला, परंतु आम्ही आश्वासन तुम्हाला दिलं आहे एकवीसशे रुपये द्यायचं. तुम्ही कटाकट बांधणार दाबायची कमळ आणि घड्याळावर, तुम्हाला एकवीसशे रुपये दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तर महिलांना संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये दोन मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे. तर महिलांना या ठिकाणी साडेचार हजार रुपये पाठवल्या जाणार आहे. कोणत्या महिला, ज्या महिलांची ई के वाय सी या ठिकाणी रखडलेली होती, तांत्रिक चुकामुळे त्यांना या ठिकाणी हप्ते आलेले नव्हते, तर अशा सर्व महिलांना या ठिकाणी साडेचार हजार रुपये एकत्रित पाठवल्या जाणार आहे, ते पण मार्च महिन्यामध्ये. आणि एकवीसशे रुपयाचा निर्णय पण या ठिकाणी लवकर घेण्याचे आश्वासन पण तुम्हाला देण्यात आलेले आहे. आणि ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता आलेला आहे, नोव्हेंबरचा हप्ता आलेला, अशा महिलांच्या खात्यामध्ये फक्त पंधराशे रुपये पाठवल्या जाणार आहे. तर याबाबत आणखी काही अपडेट आले की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.